Hello friends, आज आपण बनवूया कुरकुरीत असे फ्रेंच फ्राइस, तेही घरच्या घरी. नमस्कार, मी Amita Patil आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवूया फ्रेंच फ्राईजची रेसिपी. तर त्यासाठी मी बटाटा घेतलेले आहेत. इथे आपल्याला मोठे बटाटा घ्यायचे आहेत, म्हणजे जितके मोठे बटाटा असतील तितके मार्केटसारखे फ्रेंच फ्राइस होतात. तर आपण अगोदर बटाटा सोलून घेऊया. सर्व बटाटा सोलून साफ करून घ्यायचा आहे. मार्केटमध्ये जितके मोठे बटाटा मिळतील तितके मोठे बटाटा घेऊन यायचे आहेत फ्रेंच फ्राइस बनवण्यासाठी. तर अगोदर काय करायचं आहे आपण, मी इथे बटाटा सोलून घेतलेले आहेत, ते अगोदर पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यावर जे डस्ट लागलेलं असते ते निघून जाते. तर आपण आता व्यवस्थित हे बटाटा स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि आता कट करून घ्यायचं आहे. तर अगोदर काय करायचं, हे साईडचे कॉर्नर काढून टाकायचे आहेत असे थोडे थोडे, म्हणजे परफेक्ट शेपमध्ये कापता येतील म्हणून. तर तुम्ही सांगतील की हे एवढं वेस्ट जाते, तर हे आपण नंतर भाजीमध्ये यूज करू शकतात, पण मग शेपमध्ये मस्त कापता येतात म्हणून. तर आता आपण व्यवस्थित शेपमध्ये कापून घेणार आहोत बटाटा. हे बघा, असे मस्त शेपमध्ये कापून घ्यायचे आहेत. आता सर्व बटाटे असेच आपण मस्त शेपमध्ये कापून घेणार आहोत. हे बघा, एकदम मस्त परफेक्ट साईज आलेली आहे. तर सर्व बटाटा असेच आपण कापून घेणार आहोत. आणि आता काय करायचं, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून द्यायचं आणि त्यामध्ये हे आपले कापलेले बटाटा धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांना सर्वांना मीठ व्यवस्थित लागेल म्हणून. तर आता त्यामध्ये आपण मिठाच्या पाण्यामध्ये अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि त्यानंतर मग स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा आपण धुवून घेऊया. हे बघा, आता आपण स्वच्छ पाण्याने मस्त असं धुवून घेणार आहोत पुन्हा. मिठाच्या पाण्यामध्ये टाकल्याने काय होते, त्यांना व्यवस्थित असं मीठ लागते, म्हणजे खाताना असं पचट पचट लागत नाही म्हणून. आता काय करायचं, एक कढई घ्यायची, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घ्यायचं, म्हणजे अगोदर आपण बॉईल करून घेणार आहोत. त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे बॉईल होताना सुद्धा मीठ त्या बटाट्यामध्ये घुसेल असं. आणि आता हे 5 मिनिटासाठी बॉईल करून घ्यायचं आहे. जास्त बॉईल करायचं नाही आहे, फक्त 5 मिनिटच करायचं आहे, ओव्हरकुक करायचं नाही आहे. म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतर 5 मिनिटं ठेवायचं आहे आणि गॅस नंतर ऑफ करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त ओव्हरकुक केल्याने एकदम ते नरम पडतील, म्हणून फक्त 50% शिजवून घ्यायचं आहे, फक्त 5 मिनिटं ठेवायचं. आणि हे आता व्यवस्थित आपण काढून घेणार आहोत.
घड्याळामध्ये बघत राहायचं, फक्त 5 मिनटं उकळी आल्यानंतर ठेवायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. नाहीतर ओव्हरकुक झालं तर मग क्रंची होणार नाही, एकदम नरम पडतील बटाटा. आता काय करायचं आहे, थंड करून द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर एक कपडा घ्यायचा, सुती कपडा, आणि सुती कपड्यावर हे पसरवायचं आहे, म्हणजे ह्याच्यातलं पाणी व्यवस्थित सर्व निघून जाईल. हे बघा, व्यवस्थित कुक झालेलं आहे, जास्त ओव्हर कुक झालेलं नाही आहे, म्हणजे शिजलेलं आहे पण असं नरम पडलेलं नाही आहे, तर एकदम परफेक्ट कुक झालेलं आहे. तर असं फक्त 5 मिनिटंच ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित कुक होते. आता हे व्यवस्थित आपण सुकवून घेणार आहोत आणि आता हे सुकल्यानंतर एका परात्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं, क्रंचीपणा येण्यासाठी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि कॉर्नफ्लॉवर त्यावर टाकून घ्यायचं आहे. 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर भुरभुरायचं आहे आणि असं मिक्स करायचं आहे, हाताने मिक्स करायचं नाही आहे. असं मिक्स केल्यानंतर व्यवस्थित हे पूर्ण कॉर्नफ्लॉवर लागते बटाट्याला, तर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता 3 तास 4 ताससाठी, म्हणजे प्लॅस्टिकच्या थैलीमध्ये, आणि नंतर फ्राय करू शकतात, म्हणजे त्याच्याने एकदम क्रंची होतात. पण मी आता इथे लगेच फ्राय करून दाखवत आहे तुम्हाला. तर आता काय करायचं आहे, मी सेम कढई घेतलेली आहे धुवून. हे बघा, हे आता आपण मस्त व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि 5 ते 7 मिनटं फ्राय करायचं आहे मीडियम गॅसवर. इथे आपण डब्बल फ्राय करणार आहोत, म्हणजे जास्त क्रंचीपणा येण्यासाठी डब्बल फ्राय करायचे असतात. तर अगोदर मी फ्राय झाल्यानंतर हे सर्व काढून घेणार आहे. हे बघा, खूप सुंदर कलर आलेला आहे. ते आता सर्व बटाटा असेच आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि आता हे सर्व फ्राय झाल्यानंतर पुन्हा थंड करायचं आणि डबल फ्राय करून घ्यायचं आहे. हे अगोदर आपण फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे थंड झाल्यानंतर आपण पुन्हा उकळत्या तेलामध्ये डबल फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे जसं मार्केटमध्ये क्रंची असतात ना फ्रेंच फ्राइस, त्या प्रकारेच होतात. तर आता उकळत्या तेलात 5 मिनटं पुन्हा फ्राय करून घ्यायचं आहे आणि मस्त असे क्रंची असे होतात. तुम्ही सुरुवातीला आवाज ऐकलाच असेल किती क्रंची झालेले होते ते. तर आता तुम्हाला दाखवते मी किती क्रंची झाले होते ते. हे सर्व आता काढून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे पुन्हा हवं असलं तर. हे बघा, अतिशय मार्केटसारखे मस्त कुरकुरीत फ्रेंच फ्राइस आपले तयार आहेत आणि हे टॅमॅटो केचपबरोबर, टॅमॅटो सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. Thank you so much.